सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेस असलेल्या महाबळेश्वर, वाई, जावली, पाटण, सातारा या तालुक्यांमधील 138 गावांमध्ये दरडीमुळे भीतीचे वातावरण आहे. धोकादायक दरडी तातडीने हटवाव्यात तसेच पुनर्वसन करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. सातारा जिल्हा सह्याद्री पर्वताच्या डोंगररांगेमध्ये विस्तारलेला आहे. जिल्ह्याचा प्रामुख्याने पश्चिमेकडील भाग दुर्गम व डोंगराळ आहे. त्यामुळे या भागातील गावे उंच डोंगर पठारावर व काही गावे डोंगराच्या कुशीत विसावली आहेत. पावसाळा जवळ आल्याने सध्या ही गावे धास्तावली आहेत. या गावांना डोंगरावरून अचानक कोसळणाऱ्या दरडींचा धोका आहे. वाई तालुक्यातील 16 गावे दरडीमुळे भयग्रस्त आहेत. त्यात ओहळी, जांभळी, किरुंडे, वासोळे, घेराकेंजळ, डुईचीवाडी, वाशिवली, गुंडेवाडी, पिराचीवाडी, देवरुखवाडी, जोर, गोळेगाव, बोरगाव खुर्द, वाडकरवाडी, वयगाव, दह्याट या गावांचा समावेश आहे. अतिवृष्टीमुळे डोंगरांचा सुटलेला एखादा कडा, सुळका किंवा महाकाय दगड आपल्या घरावर येईल की काय, अशा चिंतेत या गावांमधील ग्रामस्थ रात्र-रात्र जागवत आहेत. या दरडींबाबत सर्वेक्षण होऊन उपाययोजनांबाबत 2019 मध्येच राज्य शासनाला अहवाल सादर केला आहे. मात्र शासनाकडून अद्याप कार्यवाही झाली नाही. दरडींचा धोका लक्षात घेऊन गेल्या वर्षी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मोहीम सुरू केली होती, पण ती पुढे जैसे थेच राहिली. वाई तालुक्यातील पश्चिम भागात दुर्गम असलेल्या देवरुखवाडी कोंढावळे येथील नागरिक गेले 3 वर्षांपासून पुनर्वसनाच्या व शासनाच्या मदतीसाठी प्रतीक्षा करीत आहेत. मात्र अद्याप त्यांचे पुनर्वसन करण्यात आलेले नाही. त्यांची होती नव्हती ती शेतजमीन मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली. 4-5 घरे त्याखाली गुडूप झाली आहेत. 40 कुटुंबापैकी फक्त 2 ते 3 कुटुंब काळजावर दगड ठेवून भयग्रस्त स्थितीत वास्तव्य करत आहे. पावसाळ्यात इतर कुटुंबे सगेसोयरे यांच्याकडे राहण्यासाठी तर काही कुटुंबे मुंबई या ठिकाणी जाऊन पावसाळ्यात राहत आहेत. शेती नसल्याने जगण्याचा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. 22 जुलै 2021मध्ये झालेल्या देवरुखवाडी येथील लँडस्लाईडमध्ये 2 व्यक्ती मरण पावल्या. या दिवशीच्या सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान ही घटना घडली आणि येथील लोकांवर संकटाचा डोंगर कोसळला. यावेळी तेथील आपदग्रस्तांना शासनाने आर्थिक मदत केली होती. घटना घडल्यानंतर एक वर्ष प्रशासनाने दखल घेतली, मात्र या कालावधीत ते त्यांचे पुनर्वसन करू शकले नाहीत. त्यानंतर या नागरिकांना शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवावे लागत आहेत. यंदा पावसाळा सुरू झालाय, मात्र अजूनही देवरुखवाडी गावाकडे प्रशासन फिरकले नाही. नागरिकांनी या ठिकाणाहून स्थलांतरित होण्यासाठी मात्र एक नोटीस बजावली आहे. या गावाला खरं तर कायमस्वरूपी पुनर्वसनाची गरज आहे. मात्र जमिनीचा अभाव आणि दाखवण्यात आलेल्या जमिनी या रेड झोनमध्ये असल्याने या ठिकाणी पुनर्वसन होऊ शकत नाही असा प्रशासनाचा दावा असल्याने मग ही मंडळी आपली गुरंढोरं घेऊन जाणार तरी कुठे, असाही प्रश्न सर्वांना पडत आहे. 1 जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयात आपत्कालीन कक्ष सुरू केले आणि त्याची जबाबदारी ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील यांच्यावर देण्यात आली आहे. मात्र अद्यापही एका नोटिसीशिवाय कोणत्याही हालचाली या गावांमध्ये झालेल्या नाहीत. अशीच परिस्थिती इतरही 16 गावांमध्ये आहे.